धरणगावकरांची देवाभाऊंकडे मागणी, हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करा, तहसीलदारांना निवेदन.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आपण बघतोय भारतभर की लव जिहाद विरोधात आंदोलनं होत आहेत. कायदा लागू करण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहे आणि आज सुद्धा आपल्या धरणगावमध्ये आपण त्यासाठी सगळे हिंदू बांधव भगिनी जमलेलो आहोत. अ, महाराष्ट्रात अठरा वर्षाखालील ज्या मुली आहेत त्यांना बळजबरीने, शब्द लक्षात घ्या, बळजबरीने ठणकावून दाटून त्यांच्याकडून धर्मांतरण करून घेतलं जात आहे. तर हे धर्मांतरण रोखायला पाहिजे, यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि याच्याविषयी निवेदन द्यायला आपण या ठिकाणी सगळे हिंदू बांधव भगिनी जमलेलो आहोत. तर लव जिहाद हा कायदा झालाच पाहिजे, त्याच्या विरोधी तो कायदा आपण केलाच पाहिजे.
माझं नाव गायत्री. हिंदू जनजागृती हिंदू जनजागृतीच्या समितीतर्फे मी आज आज अ, आवेदनपत्र द्यायला आलेली आहे. अ, गेल्या आसाम, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश प्रत्येक ठिकाणी लव जिहाद विरोधी कायदा आयोजित केले आयोजित आहे. प्रत्येक ठिकाणी महिलांना सुरक्षित आहे, लव जिहाद विरोधी कायदा काढलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये का नाही? महाराष्ट्रामध्ये महिलांना का सुरक्षितता नाही? हिंदू जनजागृतीच्या समितीने आज आम्ही ह्याच कार्यासाठी आलेलो आहोत. तर शासनाला माझी एकच विनंती आहे की लव जिहाद हा कायदा लवकरात लवकर आणावी अशी तुम्हाला नम्र विनंती.